नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे अडोतीस क्विंटल, किमान दर आठ हजार शंभर रुपये, कमाल दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवक आली शंभर क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. हिंगोली आवक आली दोनशे क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. चिखली बुलढाणा आवक आली शहात्तर क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये जात आहे. चाफा हरभरा बीड आवक आली एकोणतीस क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, किमान दर पाच हजार एकतीस रुपये जात आहे. चा लाल हरभरा.